पहिल्यापेक्षा जास्त थोरात सर म्हणजे बरंच म्हणजे खूप मेहनत घेतली तुम्ही या शाळेमध्ये आणि मी तुम्हाला सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की असंच काहीतरी बदल घडत राहिला तर आपल्या शाळेला जागा पुरणार नाही आणि हे तुम्हीच करू शकता. हे जे करू शकता, मी आता बघितलं दारवाले सर स्वतः ढोल वाजत होते आणि पाटील सर स्वतः ढोल वाजवत होते. त्यांची अशा व्यवस्थेनुसार बी ते म्हणजे या पोरांमध्ये उत्सव वाढवत होते. मी खरंच सर तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमच्याकडनं असेच विद्यार्थी घडो. थोरात साहेब, तुम्ही कीर्ती लहान आहे पण तुम्ही खूप फार मूर्ती महान आहे. हा, तुमच्या ह्या प्रेरणेमुळे या सर्व शिक्षक, या शिक्षकांची जी आज मेहनत आहे हे सर्व विद्यार्थ्यांमध्ये दिसते. तुम्ही एक पहिले त्या दोन विद्यार्थ्यांनी गाणं गायलं, त्याच्यानंतर हे लेझिम पथक दिसलं, याच्या आधी असं कसं म्हणजे ह्या बदल एवढा दिसला नाही. पण खरंच तुम्ही या शाळेमध्ये एवढी मेहनत घेता आणि सर्वांच्या पालकांचं, करण भाऊने सांगितलेलं आहे की जरा पालकांची भेट घ्या, त्यांच्या घरी किती विद्यार्थी आहेत, कोणत्या शाळेत जातात, आम्ही पण इंग्लिश शिक्षण देतो, हे सर्वांना तुम्ही प्रेरित करा. आपल्या शाळेमध्ये जास्तीत जास्त कसे विद्यार्थी येईल आणि कशी आपली शाळा फलेल या निमित्त या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.